काय राजा, सर पाणी पाणी वाहते रस्त्यानं, गाटाच गाटा. काय ग्रामपंचायतनं नाल्या गेल्या करावं का नाही? निरा पाणी रस्त्यानं कवाय बी पाहिलं तर.
का रे जानकीराम, आता आला होता ना दहीन घेऊन, नेमकंच दहीन घेऊन गेला ना तू आणि चाललाय बी वापस. कोणतं दुसरं दहीन चालवलं काय बा?
जाऊ दे झांगू बाबा, तुम्ही काही विचारूच नका. लय झंझट आहे ते, लय मोठी झंझट आहे ते, काही विचारू नका तुम्ही.
काय काय जे झंझट आहे बा, काय आहे झंझट?
अहो राजा, ते दयनाचा डबा बदलला म्हणते ना, बदलला म्हणते. मा घरची म्हणे हे डबा नाही म्हणे, दुसरा डबा आणला म्हणे तुम्ही, आपला डबा असा नाहीच म्हणे, त्याच्यावर वारणीचा डाग आहे म्हणे, तर ते बदलून द्या असं सांगितलं मला त्यांना. काय करता मग आता? बदलून द्या लागेल ना, आणा लागेल ना दुसरा, आपला कोणता होय ते. आता आहे का नेला का काय काय समजा.
लय झंझट आहे, लय झंझट आहे. आपले पहिले पिपळे होते ते बरं होतं. हे टपराची पिपई नेऊ आपण चक्कीवर, ते बरं होतं. नाही तर पोत्या गिट्ट्यात, कट्ट्या गिट्ट्यात. आता बायाले पटत नाही नाही. आता हे असे टीलचे डबे आहेत, टीलचे डबे नेते चक्कीवर, सगळ्याचे सारखे डबे. आणि काय ऐकू येणार आहे ते डबा?
हो ना राजा, हो ना, असं आहे ते विचारूच नका काय हाल आहेत ते माणसाचे. पहिलेच तर जीवावर येते माणसाला ते दैन्य चक्कीवर आणि ते धुळ्यात थांबा आणि हे आणि ते. आता आणायला गेलो दैंग तर हे असं आहे.
बरं जाऊ दे, काय एखाद्या करू नको बा, जाय चक्कीवर आणि पाय काय आहे ते, तो डब्बा नेला का आहे का काय कोण ते, नाहीतर जायचा ते बी डब्बा होय. हे कोणाचा होय त्याला दे आणि तू या घेऊन ये.
हो ना, आता पाहा लागेल ना कोण नेला का आहे का काय आहे ते. हा, लय झंझट आहे, काही पुरत नाही धंदा आहे.
पुरत नाही धंदा तर का घरी द्यायचं मग जात्यावर, पुरत नाही म्हणतं. हो ना, पुरत नाही म्हणते.
येतो बा बदलून मग आता आहे.
हो, ये ये.
अरे सल्ल्या, हे सल्ल्या, हे दयनाचा डबा रे का कोणता देता का डबा? हा, लोकांचे डबे देता का? मा एवढा सुद्धा डबा कुठे गेला आणि काय गेला ते लोकांचे डबे देऊन राहिला तू. काय झाले बा जानकीराम भाऊ, आता काय म्हणता हो जानकीराम भाऊ? अरे बा, हे दयनाचा डबा, दयनाचा डबा बदलला ना, मा डबा नेला का काय कोण? हे दुसऱ्याचा डबा होईना, घरी गेल्यावर पत्ता लागला ना, मला काय माहित आहे मा डबा कोणता आणि काय कोणता, पण तो आता ध्यान ठेवायला पाहिजे. अहो राजा, तुमचा डबा आणि तुम्हाला माहित नाही राजा, आणि मी काय सांगू, मी काय सांगू तुम्हाला कोणता डबा तुमचा होईन काय होय ते, तुम्ही तर ध्यान ठेवायला पाहिजे. चक्कीवाला आहे ना तू, तुला ध्यान ठेवायला पाहिजे का आम्ही ध्यान ठेवा कोणाचं दहीन कोणतं होय काय होय? असं असं आहे ना तर कोणी कोणाचाही दहीन घेऊन जाईल. हा, एवढा सुद्धा आमचा टीलचा डबा आणि ते गायब झाला. आता हे कोणता डबा नाही, कोणाचा डबा आहे पाय बा, आणि मा डबा ते कुठे आहे ते. काय काळजी नका करू तुम्ही, काय टेन्शन नका घेऊ. आहे तुमचा डबा आहे, डबे सारखेच आहेत ना, दोन तिन्ही डबे सारखेच आहेत, पण तुम्हाला तर तुमचा डबा विकायला पाहिजे का नाही? का आम्ही ध्यान ठेवावं त्याच्यावर? हा, मी म्हणलं बा आता तुम्ही उचलला डबा तुमचा तेच असेल, मी देऊन ठेवला ते.
हो, पण तुले समजायला पाहिजे ना राजा. हा, तो ध्यान ठेवायला पाहिजे ना, का आम्ही ध्यान ठेवा? पण तरी म्हणताच तुम्ही तसे, म्हणताच तसे तुम्ही तरी. हा, आता आम्ही कोण्या कोणाच्या डब्यावर ध्यान ठेवा? तुमचा डबा तुम्हाला ऐकू येत नाही तर काय करता? वार्निशनं जास्त जरासा रंग लावायचा ना त्याले, पट्टा मारायचा ना उभा आडवा येते, नाव टाकायचं मोठं जानकीराम पाटील म्हणून. नाव टाकायला जमते का रे बा टीलच्या डब्यावर त्या वार्निशनं? हा, नाव टाकायला जमते का? सुद्धा लागते का म्हणते ते आमच्या घरची म्हणते, मग काय म्हणतं मग? वार्निशनं नाव सुद्धा नाही दिसत म्हणा, पण खाली ते वार्निशचा कलर लावायचा ना, डाग लावायचा ना वार्निशचा. बरं जाऊ दे ते, कुठे ठेवू काय डबा सांग, आणि ते कुठे आहे ते, ते डबा देऊन दे. तिकडून बाबर खाली आहे का तुमचा डबा? ते ते होय का बाबर तुमचा डबा? हा, हो तेच होय वाटते ना, आता एकच राहिला ना, तेच असेल माया मग. आणि बा जानकीराम भाऊ, असे 2-4 दिवस तुम्ही दही ठेवत जाऊ नका, घंटाभर थांबायचं, 1-1.5 घंटा थांबला झालं, भात तर देऊन द्या तुम्ही. अरे हो हो, पण थांबायला कोणाचं रिकाम पण आहे राजा, ते हरभरा आहे ना वावरातनी, वानेरं डुकरं रोई हरणं, तुला माहीत नाही काय किती त्रास आहे, किती खेवाय मा वावरात नाही ते. थांबायला कोणाचं रिकाम पण आहे. मी आणला आणून ठेवला की दैत बा तू, असं वाटलं दैत तू, कोण कुठे जाते डबा आपला. हो ना, मग गेला थोडी डबा कुठे आहे ना, डबा डबा आहे ना तुमचा, घेऊन जाणार ते. हो, पण जवळच्या तेव्हा डबा नेला का नाही तर ध्यान राहते माणसाचं. तुम्ही 2-2 3-3 दिवस नेतच ना, एक वेळ आणून ठेवता आणि 3 दिवस नेत ना, मग काय म्हणावं राजा तुम्हाला? हो बरोबर आहे म्हणा ते बी. नाही हे आता अदला बदल झालता म्हणून बरं आहे, नाही तर जर समजा कोणा नेला चोरून तर काय करता का भरती द्या आम्ही? नाही तू काल भरती देतो बा, तू काल भरती देतो, जाऊन दे तिकडे. पुन्हा तेच म्हणलं ना मग मी, घेऊन जा डबा ते आता, जाऊ दे तिकडे. पहिलंच बरं होतं बा, आमच्या बुढीच्या काळात नाही जात्यावर जायला लागते, हे काही झंझट पुरत नाही. आता दही जाना मग जात्यावर पाना देऊन. आता कोण जायचं रे बा, पण ते पहिले बरं होतं म्हणून राहिलो. हो पहिलं बरं होतं, पण आता कोण तकलीफ घेते हो जानकीराम भाऊ, आता कोण तकलीफ घेते राजा? काही बोलून राहिले तुम्ही जात्यावर जायचं. जाऊ दे बा, तो संग एखाद्या करायला पुरत नाही, मा डबा घेऊ दे आणि जाऊ दे घराकडे मला. जा ना बा, तुम्हाला कोण थांबवलं?